कांद्याच्या लागवडीवेळी जर आपण योग्य काळजी घेतली तर पुढच्या टप्प्यांवरचे संगोपन आपल्याला आणखी सोपे जाते. कोणत्याही पिकाची ही प्राथमिक अवस्था भविष्यातील उत्पन्नाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. त्यासाठी विविध प्रकारचे अन्नद्रव्य डोस आपण पिकाला देतो. चला जाणून घेऊ कांद्याचे पीक जोपासताना अशा बेसल डोसचं महत्त्व काय आहे ते. कांदा पिकामध्ये बेसल खताच्या डोसचे काय महत्त्व आहे?
बेसल डोस हा अत्यंत महत्त्वाचा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे पहा शेतकरी बंधूंनो, बेसल डोसची तयारी करत असताना लागवड करताना खताचा बेसल डोस टाकण्यासाठी लागणारी खते वेळेवर पाहिजे, त्या मात्रेत उपलब्ध करणं गरजेचं आहे. आरोग्यशास्त्रानुसार जसे सकाळच्या न्याहारीमध्ये अथवा नाश्त्याचे महत्त्व आहे, तसेच पिकासाठी देखील बेसल खताचा डोस तेवढाच महत्त्वाचा आहे. सकाळच्या नाश्त्याने जसे आपल्याला दिवसाची चांगली सुरुवात करण्यासाठी लागणारी ऊर्जा ही मिळत असते, तसेच पिकाला चांगली सुरुवात करून देण्याचं काम हा बेसल डोस करत असतो. बेसल डोस म्हणजे लागवडीच्या आधी किंवा लागवडीच्या वेळेस पिकाला दिलेला खताचा डोस. पिकाच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये पिकाला चांगली मुळी फुटणे फार महत्त्वाचं असतं, त्यामुळे पिकाचा जमिनीच्या वरील भागाचा विकास हा चांगला होत असतो. बेसल खतामध्ये प्रामुख्याने पिकाच्या मुळीसाठी आवश्यक लागणारे स्फुरद, नत्र, सूक्ष्म अन्न घटक यांचा समावेश असतो. यामुळे पिकाची मुळी चांगली फुटते व त्यामुळे पिकाचं अन्न घटकांचं पोषण अधिक चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळे पिकाच्या जोमदार वाढीसाठी चांगली चालना मिळत असते. याचा चांगला परिणाम पिकाच्या पुढील वाढीच्या टप्प्यामध्ये चांगला होतो. पिकाची मुळी चांगली असेल तर रोपांची जोमदार वाढ होऊन कंदांची वाढ देखील चांगली होते, हे सिद्ध झालेलं आहे. बेसल डोस टाकताना तो नेहमी मातीत चांगला मिसळला जावा, म्हणजे पीक त्याचा उपयोग चांगला करू शकते. म्हणून कांदा पिकामध्ये बेसल खताचा डोस हा लागवडीच्या आधी किंवा लागवडीच्या वेळेस किंवा लागवड झाल्यानंतर जास्तीत जास्त दहा ते पंधरा दिवसांनी दिला गेला पाहिजे. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.